आपण पाहत आहात लोकधारा मराठी न्यूज आवाज जनतेच्या हक्कासाठी अतिशय चांगलं केलं आणि या सगळ्या काळात त्यांनी सत्तेत आपण आहोत की नाही याची कधी फिकीर केली नाही स्वर्गीय बापूंच्या बरोबर विरोधी पक्षात राहून देखील त्यांनी संघर्ष केला आपल्या बऱ्याचशा लोकांना माहीत असेल या भागातल्या वीज या भागात आणण्याच्या प्रश्नापासून ते या भागात पाणी आणण्याच्या प्रश्नापर्यंत प्रत्येक आंदोलनात बसवराज काकांनी पुढाकार घेतला मला आठवतं की गेल्या दोन अडीच वर्ष झाली ज्यावेळी महाविकास आघाडीचं सरकार महाराष्ट्रात होतं त्यावेळी मला बसवराज काकांनी विलासराव जगताप साहेबांनी रमेश पाटील यांनी खोर्तीकरांनी आमच्या मनसूर खतिबांनी सगळ्यांनी आग्रह केला की पाणी आमच्या जत तालुक्याला उरलेल्या पासष्ट गावात दिलं तर आम्ही तुमचं सगळं तुम्ही म्हणाल ते मान्य करू संखमध्येच या कार्यक्रम झाला होता आणि या संखच्या कार्यक्रमात बसवराज काकांनी पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये काम करायचं ठरवलं त्यावेळी देखील त्यांची प्रमुख अट हीच होती की आमच्या पासष्ट गावांचा जत तालुक्याच्या उर्वरित गावांचा प्रश्न तुम्ही सोडवला पाहिजे मनसूर खतिता आहेत त्यांचा सतत आग्रह असायचा आपल्या विक्रम सावंतांचा सा देखील सतत आग्रह असायचा आमदार म्हणून की आमच्या भागात पाणी आलं पाहिजे आणि सुदैवाने कृष्णा नदीतलं सहा एम सी पाणी हे जत तालुक्याचे पासष्ट गावांना देताना नदीत पाणी नव्हतं म्हणजे नवीन पाणी उपलब्ध होत नाही असे सगळ्या अधिकाऱ्यांचे निकाल होते तरी देखील पाण्याच्या वापरात दुरुस्ती करून आपण सहा टी एम सी पाणी आपल्या जत तालुक्याच्या या पासष्ट गावांना उपलब्ध करून दिलं तेव्हा त्याचं ते प्लॅनिंग डिझाईनिंग झालं आपलं सरकार गेलं नसतं तर चोवीस सालाच्या आधी म्हणजे मागच्या वर्षीच्या इलेक्शनच्या आधी इथं पाणी पाडायचं असा आमच्या सगळ्यांचा उद्दिष्ट होता आम्हाला यश नाही आलं कारण सरकार गेल्यानंतर या प्रश्नाकडे बराच काळ दुर्लक्ष केलं आणि आपल्या खासदारांनी उल्लेख केला, केला तसं ज्यावेळी या भागात ठराव व्हायला लागले की आम्हाला मग कर्नाटकमध्ये जायला परवानगी द्या त्यावेळी सरकार पुन्हा थडबडून जागं झालं विलासराव जगताप साहेबांनी विक्रम सावंतांनी सरकारकडे पाठपुरावा केला आणि त्यानंतर जवळपास डिझाईन पूर्ण झालेल्याची टेंडर निघून आता काम सुरू झालं अपेक्षा आहे दोन वर्षात या पासष्ट गावात देखील पाणी कृष्णाचं आलेशिया राहणार नाही पण हे सगळं यासाठी सांगतोय की स्वर्गीय राजाराम बापूंच्या वेळेपासून या जत तालुक्याच्या विकासासाठी जे अनेक प्रयत्न झाले त्या सगळ्या संघर्षाच्या काळात आपल्याला किती जणांना आठवतं ना माहीत नाही पण सांगली ते उंदी हा बापूंनी पदयात्रा काढलेली ती दुष्काळ हटवण्यासाठी काढलेली आणि म्हणून त्यावेळी सिद्धराम मुरडी असतील दरीबडची जे आपण जतचे होते आपले कॉम्रेड होर्तीकर होते आता चनप्पांचे घरातले त्यांचे चुलते असे सगळे जुनी माणसं या भागातली या कोपऱ्यातली ज्यांना जतला पाणी यायचा पत्ता नाही तर ह्या कोपऱ्यातल्या लोकांनी देखील त्यावेळी संघर्ष केला आणि त्या संघर्षाचं फळ अनेक वर्ष झाली पण आता हळूहळू आपल्यापर्यंत पोचतोय त्या सर्व संघर्षात बसवराज काकांनी बापूंना संघर्षाच्या विचाराला जत तालुक्याच्या हिताला मग तो काँग्रेस पक्ष असो किंवा जनता पक्ष असो किंवा राष्ट्रवादीत आल्यावर असो प्रत्येक वेळेला जत तालुक्याच्या प्राधान्याला महत्व दिलं आणि म्हणून मला खात्री आहे की पवारसाहेबांना सांगायला हरकत नाही की महाविकास आघाडीच्या काळात जसं इथं सहा टी एम सी तसं टेंबूला आठ टी एम सी पाणी देण्याचं काम आम्ही केलं त्याचा परिणाम म्हणून आमच्या सुमताई पाटील आमदार म्हणून असताना त्यांनी पुढाकार घेतला आज रोहित दादांच्या जवळपास सगळ्या एखादं दुसरं गाव राहील पण जवळपास सगळ्या गावात आता पुढच्या वर्ष दोन वर्षात पाणी पोचतोय खानापूर आठपाडीतल्या प्रत्येक गावात पडतोय आज आपण कदाचित दोन वर्षाने जाहीर करू शकू की सांगली जिल्ह्यातल्या शंभर टक्के गावामध्ये कृष्णेचं पाणी पोहोचवण्यासाठी आपल्याला यश आलेलं आहे आणि या सगळ्या मुळाशी संघर्ष केला तर तो बसवराज काकांच्या सारख्या या भागातल्या सगळ्यांनी जिद्दीनं संघर्ष केला आज काकांचा या ठिकाणी सुशोभित पुतळा अनावरण होतोय पवार साहेबांना मी विनंती केली की आपण एकोणीसशे पंच्याऐंशी साली लोकसभेच्या त्यानंतर शेतमजुरांच्या संबंधात एकदा संघर्ष मोर्चा असेल अनेक वेळेला या भागात आपण भेट दिलेली आहे आज आमच्यातला एक मोठा नेता आमच्यातून गेलेला आहे त्याची स्मृती चिरंतन राही म्हणून हा पुतळा होतोय आपण वेळ दिला पाहिजे आणि मला त्यांचे मनपूर्वक आभार मानले पाहिजेत आज त्यांची प्रकृती बरोबर नसताना घशाला त्यांच्या इन्फेक्शन झालेलं असताना थोडीशी आजारी असताना देखील त्यांनी ठरलेला कार्यक्रम वेळेवर जाण्यासाठी आज त्यांनी इथं येऊन आपल्या या कार्यक्रमाला उपस्थिती राहिले आहेत मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं मी आदरणीय पवारसाहेबांचे आभार मानतो आपले केंद्रीय मंत पलीकडच्या कर्नाटक राज्याचे मंत्री शिवानंद पाटील यांच्याकडं मी आणि आमचे विलासराव जगताप साहेब आम्ही एकदा शिवानंद पाटलांच्याकडे जेवायला गेलेलो तिकडं विजापूरला त्यामुळं त्यांची आणि आपल्या सगळ्यांचे जुने संबंध आहेत आणि म्हणून त्यांना मी या ठिकाणी त्यांचंही इथं आल्याबद्दल मनपूर्वक आभार मानतो आणि आपल्या सगळ्यांना एवढीच विनंती करतो की संघर्षानंतर भविष्य काळात आपले चांगले दिवस येणार आहेत या चांगल्या दिवसामध्ये आदर्शपणानं शेती करून आदर्शपणाने या भागाच्या विकासाला चालना देण्याचं चा काम आपण सगळे संख परिसरातले शेतकरी करू आज कर्नाटक राज्याच्या बाउंड्रीवर आपण आलोय इथंपर्यंत विकास पोचायला कितीतरी वर्ष लागलेली आहेत याची आम्हाला सगळ्यांना जाणीव आहे पण आज उशीरा का होईना या आजच्या नव्या तरुण पिढीला आदर्श शे शेती करण्याची प्रेरणा या निमित्तानं मिळेल आणि म्हणून देशाचे कृषी मंत्री म्हणून पवार साहेबांनी केलेलं काम लक्षात घेता त्यांच्या हाते कारण प्रत्येक गोष्ट बसवराज काकाने केली की शेती शेतीला पाणी शेतीला वीज आणि शेतीसाठी संघर्ष केला आणि म्हणून देशाचे कृषी मंत्री म्हणून ज्यांनी काम केलंय देशात प्रचंड मोठं काम ज्यांनी उभा केलंय की आदरणीय साहेब आपल्या सगळ्यांच्या या नेत्यांच्या अनावरणासाठी उपस्थित राहिले त्यांचे मानतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो धन्यवाद धन्यवाद शांत संयमी सर्वांशी स्नेहभाव जपणारे स्थित प्रज्ञा लोकधरा मराठी न्यूजला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा